नुकत्याच झालेल्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या समजल्या जाणाऱ्या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली आहे असा प्रत्येक इंडिया आघाडीचा कार्यकर्ता म्हणताना पाहावयास मिळत होता व आहे. यापुढे जाऊन कार्यकर्त्यांमध्ये आमदार निलेश लंके यांच्या बाजूने जनतेने निवडणूक हातात घेतली होती. भाजपाच्या अंतर्गत वादामुळे भाजपाचे कार्यकर्ते ही अनुत्साही दिसत होती. परंतु खासदार सुजय विखे पाटील यांनी केलेल्या कामांचा विसर जनतेला पडला आहे असे विखे समर्थकांचे म्हणणे होते. मात्र आमदार निलेश लंके यांच्या बाजूने प्रत्येक गाव खेड्या पाड्यांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये वकील, डॉक्टर, शेतकरी, विद्यार्थी अशा सर्वांनीच ही निवडणूक चर्चेची करून स्वतः हातात घेतली होती. त्यामुळे ही निवडणूक निलेश लंके प्रचंड मतांनी विजय होणार असल्याची खात्री असल्यामुळे आमदार निलेश लंके हे ही निवडणूक प्रचंड मतांनी विजय होणार असल्याची खात्री असल्यामुळे मतदारसंघामध्ये जागोजागी विशेष करून जामखेड तालुक्यामध्ये 4 जूनला निकाल लागणार असून तरीसुद्धा आजपासून जामखेड तालुक्यामध्ये आमदार निलेश लंके यांची खासदारपदी बहुमताने निवड झाली असल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असे आशयाचे बोर्ड लावण्यात आले आहेत. आणि याच बॅनरची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रभर होत असून त्यापाठोपाठ अनेक गावखेड्यांमध्ये अशा फलक लावण्याची चढाओढ लागली असल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे.